नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समिती जात शरबती आवक चारशे दहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल आवक पाचशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात शरबती आवक एकशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक चार हजार एकशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक नऊशे सोळा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे साठ, जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक एक हजार तीनशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक पाचशे एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे तीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे दहा रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे पंचवीस, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे बासष्ट रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात टू वन एट नाईन आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे पंचवीस, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात हायब्रीड आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे एकोणपन्नास रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक एकशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार शंभर, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन आवक दोनशे अकरा क्विंटल, कमीत कमी दर एक हजार नऊशे, जास्तीत जास्त दर तीन हजार शंभर आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे अकरा रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी दर एक हजार पाचशे पासष्ट, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे दहा आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसला गव्हाची जातनिहाय दर पुढीलप्रमाणे. गंगापूर बाजार समिती जात हायब्रीड कमीत कमी दर दोन हजार शंभर, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे नव्वद आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे चौदा रुपये प्रति क्विंटल.
पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पैठण बाजार समिती जात बन्सी कमीत कमी दर दोन हजार तीनशे एकसष्ट, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे बावन्न आणि सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन कमीत कमी दर एक हजार नऊशे, जास्तीत जास्त दर तीन हजार शंभर आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे अकरा रुपये प्रति क्विंटल. ताडकळस बाजार समिती जात नंबर एक कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. दुधनी बाजार समिती जात number two one eight nine कमीत कमी दर तीन हजार पंचवीस, जास्तीत जास्त दर तीन हजार चारशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवक आवकचा विचार केला तर दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती पंधरा हजार आठशे ऐंशी क्विंटल आणि या दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे पंधरा हजार सातशे पन्नास क्विंटल, म्हणजे इथे एकशे तीस रुपये एकशे तीस क्विंटल कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर शंभर रुपये प्रति क्विंटलने वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.